ज्योती गाडेकर, हरिभाऊ गाडेकर, गणपत गाडेकर हे पुलतंबा येथील त्यांच्या शेतात गहू काढण्यासाठी मशीन घेऊन गेले असता पुलतंबा येथील राहणारे विजय गाडेकर आणि वैशाली गाडेकर यांनी गहू काढण्यास विरोध केला आणि इथे गहू काढायचा नाही, मशीन जाळून टाकील, जीवे मारून टाकील अशी धमकी हरिभाऊ गाडेकर, ज्योती गाडेकर, गणपत गाडेकर यांना दिली. यावरून राहाता पोलीस स्टेशन येथे विजय गाडेकर आणि वैशाली गाडेकर यांच्या विरोधात तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आम्ही आज अ, दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी दहा वाजता आमच्या पुलतंबा क्षेत्र इथून क्षेत्र सर्वे नंबर तीनशे चोपन्न तीनशे पंचावन्नमध्ये ती दोन्ही क्षेत्र आमच्या सगळ्यांच्या मालकीच्या हक्कीचे आहे. त्याच्यात दो- वाटण्या कोणत्या झालेल्या नाही, पण ते आता जे ते त्याच्या त्याच्या पद्धतीनं जे ते वावर कसतंय, पण आम्ही आमच्या वावर जेव्हा अ, कसलेलं होतं आणि आम्ही आमच्या वावर लोकांना विचारून हार्वेस्टर नेला, लोकांच्या वावरातून नेला.
चल
आम्हाला आमचा भाऊ आम्हाला रस्ता देत नाही, एकत्रितले वावट नाही, एकत्रितले रस्ते, तरी पण आम्हाला आमचे रस्ते नाही.
अजून दिलेलं नाही.
आम्हाला आम्ही लोकांकडून गेलो तरी त्यांना देखवलं न सारखं झाल्यामुळं त्यांनी आमचा हार्वेस्टर मागे पाठवला, हाणमार केली, त्या हार्वेस्टरवाल्याला विटा फेकून आणल्या. आमच्या भावाच्या मागं ते त्यांची बायको स्वतः स्प्रिंकलरचा पाईप घेऊन लोखंडी आमच्या भावाच्या मागं लागली.
स्प्रिंकलरचा
झालेला प्रकार पूर्ण आम्ही शूटिंग केलेला आहे.
काय आता काय मागणी काय तुमची?
आमची मागणी एवढीच राहील, आम्हाला योग्य न्याय मिळावा आणि त्या माणसावर योग्य ते कारवाई व्हावा.
आम्हाला हा त्रास झाला नाही पाहिजे.
गेले दहा वर्षापासून आम्हालाच नाही, पुलतंब्याच्या गावातील आजूबाजूच्या लोकांना बी खूप त्रास आहे, तर शासनाने तिची योग्य ती दखल घ्यावी. आम्हाला खूप केसेस भानगडी आणि काही कोर्टाच्या धमक्या आणि कायम त्याचं दप्तर संघ राहतं आणि कायम तो लोकांना असे शिव्या गाळ करतो.
काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे?
विजय नारायण गाडेकर आणि वैशाली विजय गाडेकर.
शिवाय द्या काही पण.
News seventeen साठी अजय जाधव, राहाता.